सेवेतून निवृत्ती पण आदर कायम, अनिल डांगळे साहेब यांच्या सन्मानार्थ समारंभ. सेवा, शिस्त आणि प्रामाणिकपणाचा आदर्श जपणारे एल आय सीचे अधिकारी अनिल डांगळे साहेब आज सेवेतून निवृत्त झाले. सेवेतून निवृत्त झाले असले तरी त्यांच्याविषयीचा आदर मात्र कायम आहे. कर्तव्याची शपथ आयुष्यभर जपणारे, अनेकांच्या आयुष्याला दिशा देणारे अनिल डांगळे साहेब यांना या भावनिक निरोप समारंभात मनापासून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. <clears throat> कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन विकास अधिकारी सचिन जुईपाकर यांनी केले. शाखा व्यवस्थापक रवींद्र विस्पुते हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. ज्येष्ठ विकास अधिकारी के टी मॅथ्यू, नौशाद शेख, नरेंद्र बुकिलिया यांनी मनोगत व्यक्त केले. रिपब्लिकन एल आय सी युनियनचे अध्यक्ष हेमंत बेलेसर तसेच रवी कांबळे, सुनील आटे, मिनल जाधव, मिलिंद जाधव, प्रवीण जाधव, प्रवीण भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यास अनिल डांगळे साहेब यांचे कुटुंबीय, पत्नी, मुलगा, मुलगी व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भावनिक सोहळ्याचे संपूर्ण दृश्य आपण पाहू शकता आमच्या या व्हिडिओत. मी प्रतिनिधी विजय गायकवाड.
हॅलो, हा हा आता येतो. Hello hello hello. मगाशी नव्हतं.
मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, एहसान इस दिल पे तुम्हारा है दोस्तों, इस दिल पे. आगे बोल, मेरे को जम जम नहीं रहा है.
एल आय सीच्या सेवेमधून निवृत्त होत आहेत आणि त्यानिमित्त आपण आज इथे सर्व जमलो आहोत. अ, सर्वप्रथम मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो की आज क्लोजिंग, त्यामध्ये आज थर्टी फर्स्ट आज थर्टी फर्स्ट डिसेंबर, उद्या नवीन वर्षाची सुरुवात होते आणि सुरुवातीलाच मी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला आनंदाचं, उत्तम आरोग्याचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाऊ दे.
साईडला आहे ना थोडं.
अं, आपल्याकडे सुरुवातीला बराच स्टाफ होता आणि त्याच्यापैकी बरेच जण गायक पण होते, परंतु आता बरेच गायक कमी झाले. परंतु आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात अं, गणेश वंदनाने करतो. तर अं, मला वाटतं आपण सर्वांनीच अं, हे गाणं बोलूया. मला वाटतं सर्वांना येत असेल. गणेश वंदनामध्ये आपण गजानना श्री गणराया, मला वाटतं आपण गेल्या वेळी बोललेलो, ते तुम्हाला येत असेल तर आपण सर्वांनी सुरुवात करूया सुरुवात करूया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, मंगलमूर्ती.
निवडून दे पण मला.
चारुशिला मॅडमला विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या मिसेसला फेटा घालावा आणि त्यांचा सुद्धा सन्मान करावा. नाही, असंच चप्पल असू दे. त्यानंतर आपल्या शाखेचे प्रमुख श्री विस्पुते सर यांना मी विनंती करतो की शाल आणि श्रीफळ देऊन अनिल डांगळे सरांचा त्यांनी सत्कार करावा.
थोडासा.
आणि आमच्या सर्व विकास अधिकारी आणि एजंट बंधू भगिनींकडून नारळ महाग झाले, त्यामुळे आता नाही, साईज मोठी आहे.
असं ह्या ह्या ये साईड.
मध्ये मध्ये नारियल तो पकड. Thank you very much. Thank you sir ji.
एक विरंगुळा म्हणून म्हणजे after retirement
Thank you Ravi. पहिलं आलेलं फुल तुला
आताच द्या, आलंय.
नाही येणार येणार.
मी पुन्हा एकदा चारुशिला मॅडम आणि खुशबू मॅडम, खुशबू मॅडम कुठे आहेत? खुशबू मॅडम या पुढे. अनिल डांगळे यांच्या अर्धांगिनीसाठी आपण एक चांगली अशी भेट आणली आहे. या मॅडम. हे बघ इथे. हे बघ, हे बघ.
ते राहू दे. ते राहू दे, राहू दे. काढता तर काढून द्या. नाही, अशीच द्या ना, म्हणजे फोटो येईल. हा, ते
दोनों दो साइड हो जाओ और मैडम को बीच में लो.
हळद कुंकू
खुशबू मॅडम.
आहे हे बाबू, आपलं हळद कुंकू दे.
जैसे
ते हा, त्याच्यातच आहे.
तुमच्याकडे सुवासिनी येत राहतात ना? खुशबू मॅडम उभ्या राहा. असे कधी कधी देवाला पाणी पण चढवतो.
त्या बाजूला जा, तुम्ही त्या बाजूला जा.
नाही चालतं, मी माझ्याकडे पण बघा.
पिशवी द्या. गुलाबापेक्षा जास्त वास आहे त्याला. हा. मध्ये आहे नाही तर कसं मध्ये तुझं मध्ये आहे.
अभी दूल्हा लग रहा है. अरे मुलीला पण घ्या त्यांच्या.
असू दे, असू दे, असू दे. येतो येतो, मागून येतोय सर. प्रशांत, तुम्ही आता मध्ये फोटो काढताना मध्ये.
येतोय येतोय. मध्ये मग सगळे फोटोग्राफर कव्हर करतील, बाकीच्या आलेल्या
नाही.
सर ने सर
पाहुण्यांना मजा घेता येणार नाही.
सर सदैव त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
हो, आता हार घातलाय, आयुष्यभर साथ द्यायचे.
My colleagues, Anil Dangle and family. आज मैं बहुत I have a two Emotions going through when I say Anil. I know him for the last uh, thirty-one years. As a twenty-nine year old boy came to this industry and in L I C, and he's retiring as a senior citizen. Tomorrow he'll be huh? Already hua na? Hua. So now he is, uh, he became a senior. It is a grace of God. Right now, this भगवान ने उनको अभी तक ये दिन देखने को मौका दिया है. We praise uh, the Lord for that. That is one thing. And at the same time, all the thing, all the years with all turmoils, up and downs in the industry, and he could survive. And I'm very happy that he is retiring today. Tomorrow, he may not be with us as a, an employee, but uh, uh, the contribution which you have made, the association which we have, we had with you, that is also very memorable one. And I, uh, I got only three points about him. He is the voice of the branch. ये एक आवाज था, इनका आवाज जो ना, एक you know branch को we may miss him. And jokingly उनका सेल्स डिपार्टमेंट का एच ओ डी हमेशा मेरे को बोलते थे, मैथ्यू, उनका एजेंट्स का ट्रेनिंग चालू हो गया. Without studying, I got all the information from him because he is uh, hearing, she is hearing all this, whatever he uh, teaching he has done.
This uh, uh, pension plan and all, <laughs> and then I bought one pension policy because of the motivation she got from him. <laughs> So, uh, Kalpana Ayre madam, right?
कल कल्पना आहे रे. हा.
इकडे पण बघा.
Do colleague हमारे, जिन्होंने अच्छा प्रायोजन किया वगैरह, उनका बहुत बहुत शुक्रिया पहले करना चाहूँगा. एज अ डेवलपमेंट ऑफिसर मैं अनिल डांगले को बहुत बहुत बधाई देना चाहूँगा कि वो रिटायरमेंट के ग्रुप में उनका शामिल हो गए उनके.
अभिनंदन पण आहे आणि दुसरी गोष्ट का पुढची प्रवासाची वाटचाल पण दिसते. महत्वाची गोष्ट अशी का जो जुना काळ होता त्या जुन्या काळामध्ये जो स्ट्रगल करायचा होता तो स्ट्रगल सर्वांनी केला आणि आज पण डेव्हलपमेंट ऑफिसर करतायत. कारण महत्वाची गोष्ट का बिझनेस आणणे, मी देखील रिटायर झालो, जेवढं तुम्हाला मानधन भेटतं, जेवढं तुम्हाला काही एल I C ने दिलं, हे खरोखर एल I C ही माझी आई आहे आणि तिने मला पण दिलं. आज आम्ही आनंदाने सुखाने, आम्हाला चेहऱ्यावरती बघा दुःख आहे का नाही. आज आम्हाला पेन्शन भेटली पन्नास हजार. झाड लावलेलं होतं ते आज मोठं झालं, त्या झाडाचे आपण फळं जे खातोय हा एकदम आनंद आहे.
जाधव साहेब, इकडे बघा.
जाधव सर इकडे या बाजूला, ह्या बाजूला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. इकडे माझ्याकडे बघा जरा.
हा, लवकर लवकर यायचं.
जाधवजी बोला.
आत्ताच डांगळे साहेबांचे हे बंधू, यांचा आवाज पण कसा अजून भारी दिसतो आणि यांचा पण आवाज अजून भारी दिसतोय.
इकडे बघा सर्वांनी, समोर बघा, समोर समोर बघा.
समोर बघा, समोर बघा.
खुर्ची देऊ का उभी राहायला?
तुमचं वय कमी असेल तरी पुढे खाली बसा.
हा हा वय असेल. हॅलो, एक मिनिट हो, जरा जरा जरा, इकडे बघा, इकडे बघा.
युगपुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर विचारवंतांच्या विचारांना तसेच त्यांच्या क्रांतिकारी कार्याला विनम्र अभिवादन. आता आज दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आमचे डेव्हलपमेंट ऑफिसर आनंद अनिल डांगळे साहेब आज सेवानिवृत्त होत आहेत आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख अतिथी विस्पुते ब्रांच मॅनेजर विस्पुते साहेब, तसेच सचिन सर, बरेचसे सगळे डेव्हलपमेंट ऑफिसर साहेब आणि आमचे दादा डांगळे दादा पण इथे उपस्थित आहेत. डांगळे सरांच्या मिसेस डांगळे मॅडम पण उपस्थित आहेत, त्यांचं पूर्ण फॅमिली उपस्थित आहे. डांगळे सरांच्या सर्व ऋणानुबंध असलेले सर्व नातेवाईक, त्यांचे सर्व एजंट लोक, तसेच त्यांच्या ग्रुपमधले सगळे डेव्हलपमेंट ऑफिसर, कामगार वर्ग, मित्रांनो, सरांविषयी मला खूप बोलायचं आहे, कारण काय तर डांगळे साहेबांकडून मला खूप शिकता आलं. त्यामुळे डांगळे साहेब तुमचा खूप खूप धन्यवाद. तर डांगळे सरांचं एजन्सी करता करता मी बीएसटी मध्ये कंडक्टर लागलो, ॲज एक चांगला जॉब मिळाला आणि त्यामुळे बिझनेसकडे थोडं दुर्लक्ष झालं. परंतु ते मला डांगळे साहेबांचं बोलणं हमेशा आठवायचं, कारण तुझ्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे, ती कमी स्किल होती माझ्याकडे, परंतु मी ती स्किल ह्या बिझनेसमध्ये डेव्हलप करू शकलो, त्यात मी दिलगिरी व्यक्त करतो साहेब. तर त्यांचं स्वप्न होतं की अरुण तुझ्यामध्ये ती ताकद, तू एमडीआयटी एजंट बनू शकतो, त्यांची ती इच्छा होती.
जब भी आते हैं ब्रांच में, हाँ लाएंगे लाएंगे बिजनेस लाएंगे, लेकिन खुश खुश मिजाजी इतनी थी इनकी कि मैं तहे दिल से इनका शुक्रगुजार हूँ और भविष्य में अगली बारी खेलने के लिए इनको परमपिता परमेश्वर अच्छा आगे शुभकामनाएं।
त्यांनी आयुष्य जगले, त्यामुळे त्यांना किंग ही पदवी आम्ही देतोय.
जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना शुभेच्छा देऊ. बरेच बस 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 बस.
मॅडम खाऊ घाला
तुम्ही थोडे, आम्ही भरवणार तुम्हाला.
या.
संजय.
नाही नाही, मी नाही खा, मी शुगरवाला आहे बाबा. हा हा करा. हा घ्या भाऊ बंधू.
उपवास उपवास. राक्षीला भरव, माझ्यावरचा राक्षीला.